India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याण जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून कल्याण जिल्हा अंबरनाथ उल्हासनगर कल्याण पूर्व विधानसभेसाठी माजी उपनगराध्यक्ष तथा निष्ठावान कार्यकर्त्या अंजली राऊत यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षफुटीनंतर देखील शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या तसेच कर्तृत्व, वक्तृत्व तथा नेतृत्व अशा तीनही क्षेत्रात आपली अद्वितीय छाप सोडणाऱ्या तसेच दांडगा जनसंपर्क, महिलांच्या समस्यांबाबत नेहमीच आवाज उठवणाऱ्या लढवय्या नेतृत्व तथा दोन हजार एकोणीस तथा दोन हजार चोवीसच्या विधानसभा तथा लोकसभा निवडणुकीअंतर्गत पक्ष संघटना बळकट करण्यासाठी शहर तसेच गावखेड्यांपर्यंत पक्षाची तळागाळापर्यंत केलेली विस्तृत व्यापक बांधणी अशा व इतर अनेक नेतृत्व गुणांच्या आधारावरच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून अंजली राऊत यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अंजली राऊत या उच्च शिक्षित असून दोन वेळच्या माजी नगरसेविका तसेच महिला बालकल्याण समिती सभापती तथा शिक्षण समिती सभापती अशी पदे भूषवणाऱ्या अभ्यासू, विनम्र तथा प्रसंगी परखड दूरदृष्टी नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या अंजली राऊत यांनी उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे सदर नियुक्तीबद्दल विशेष आभार मानले असून त्यांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवीत जिल्हा संघटक या जबाबदारीच्या अनुषंगाने पक्षाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या दायित्वास परिपूर्ण न्याय देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार असल्याचे अंजली राऊत यांनी विशेष नमूद केले. तसेच प्रत्येक घराघरात तथा तळागाळात मशाल पेटवणारच असा संकल्प देखील त्यांनी सदर प्रसंगी घेतला. Bureau report, India Times News.